जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील सकल ओबीसी समाज वंजारी समाजातर्फे बीडमधील सरपंच हत्येचा निषेध तसेच कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांना वा ओबीसी नेत्यांना अतिशय खालच्या भाषेत शिवीगाळ करणारे मनोज जरांगे, सुरेश धस, अंजली दामानिया यांच्यावर गुन्हा दाखल करण्याबाबत नंदुरबार जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा नंदुरबार जिल्ह्यातील सकल ओबीसी समाज वंजारी समाजातर्फे जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला असून, आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी नंदुरबार जिल्हाधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. गुन्हेगाराला कोणतीही जात व कोणताही धर्म नसतो, शेवटी गुन्हेगार ही एक प्रवृत्ती असते, या प्रवृत्तीचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. पण त्या दुःखद विषयामध्ये राजकारण करून काही लोक ज्यांचा या प्रकरणाशी काही संबंध नाही, त्या नेत्यावर खालच्या भाषेत शिवीगाळ करत आहेत. 4 जानेवारी 2025 रोजी परभणी येथे भाषण सुरू असताना मनोज जरांगे या व्यक्तीने महाराष्ट्र राज्य कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांना खालच्या भाषेत हरामखोर औलादी अशी शिवी दिली व धमकी दिली, रस्त्यावर फिरू देणार नाही, तसेच लोकांना मारण्याचा भाषा हे करत आहेत. त्यामुळे ओबीसी बांधवाचे मन दुखावले आहे. या व्यक्तीसह सुरेश धस, अंजली दामानिया या तिन्ही व्यक्तीमुळे महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये द्वेष तथा तेढ निर्माण होऊन महाराष्ट्राचे शांततेचे वातावरण खराब होत आहे. परंतु सदर हत्या प्रकरणानंतर या प्रकरणात संवेदना न ठेवता केवळ राजकारण म्हणून ओबीसी नेत्यांना टार्गेट करून त्यांच्याबाबत अर्वाच्या आशेचा वापर करून त्यांची मानहानी होईल व समाजात बदनाम होईल अशा पद्धतीने मनाला वाटेल ते आरोप करून ओबीसी समाजाचे नेतृत्व संपविण्यासाठी आमदार सुरेश धस, मनोज जरांगे व अंजली दमानिया यांनी एखाद्या सुपारी बहादराप्रमाणे ओबीसी नेतृत्व संपविण्याचा जणू विडा उचलला आहे. अशा या तिन्ही नेत्यांचा व ओबीसी विरुद्ध प्रवृत्तीचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. याप्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सीबीआय मार्फत उच्चस्तरीय चौकशी सुरू केलेली आहे व दोषींना शिक्षा निश्चितपणे होणार आहे. संविधानावर विश्वास ठेवून, न्यायालयावर विश्वास ठेवून न्यायाची मागणी करण्यापेक्षा त्यांनी ओबीसी नेतृत्वावर टीका करणे, ओबीसी नेतृत्व किती वाईट आहे हेच केवळ मांडणे एवढेच कार्य सुरू करून सरपंच हत्येचा विषय वैयक्तिक राजकारणासाठी वापर करीत आहेत. तरी अशा प्रवृत्ती लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा. तिन्ही व्यक्तीविरुद्ध जर गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही प्रत्येक तालुका व प्रत्येक ओबीसी गावात तीव्र आंदोलन करणार असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर सकल ओबीसी समाज नंदुरबार जिल्हा, सकल वंजारी समाज नंदुरबार जिल्हा, त्याचप्रमाणे भूषण हेमाडे, मयूर वंजारी, भूषण कापसे, पुरुषोत्तम काळे, भाऊसाहेब गाठे, रवींद्र बाबड, कुणाल फटकळ, प्रमोद घाटे, शशिकांत खाडे, भूषण वंजारी, आनंद घोगे, नरेंद्र नागरे, राहुल नागरे, योगेश सानप यांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख सरपंच यांचा हत्या झालेली आहे. त्या हत्येतील जे मारेकरी असतील त्या आरोपींना कठोर कारवाई झाली पाहिजे, ही आमच्या वंजारी सेवा समाजाची पूर्ण मांग आहे. परंतु त्या ओबीसी समाजाला आणि वंजारी समाजाला कुठंतरी लोक कुठंतरी राजकारणासाठी कुठल्या तरी जातीला टार्गेट करत असतील, अशा लोकांवर कारवाई झाल्या पाहिजे. तिथं सुरेश धस असतील, अंजली दमानिया असतील, तुमचे हे असतील, जरांगे पाटील असतील, यांच्यावर सुद्धा कारवाई झाल्या पाहिजे. समाज, कुठलाही समाज कधीही कोणाला जातीवाद किंवा कुठलाही नक्षली घडवत नसतो. नक्षली माणसाला जात नसते. अशाच कोणी काही केलं असेल त्यांना शोधून त्यांच्यावर शासनाने कडक ते कडक कारवाई केली पाहिजे. परंतु आमच्या समाजाचे 2 कॅबिनेट मंत्री असताना धनंजय मुंडे साहेब असतील व आमच्या पंकजाताई असतील, यांना कोणीतरी जातीवादाने किंवा राजकारणातून टार्गेट केलं जात असेल, अशा लोकांवर कारवाई केली पाहिजे व शासनाने यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. कुठल्याही समाजाला टार्गेट करून त्या समाजाला कमीच लेखणं हे कायद्यात कुठेही बसत नाही, हे संविधानाच्या विरोधात काम करत आहे. अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे. ते कुठलेही नेते असतील, कुठल्याही पक्षाचे असतील, पण ते कुठल्या समाजाला टार्गेट करत राहिले अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे, एवढी आमची मांग आहे पूर्ण ओबीसी समाजातर्फे नंदुरबार जिल्ह्यात. साहेबांना आम्ही निवेदन देऊन दिले.